सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आरक्षण संदर्भात बाजू मांडणारे तथा ओबीसी चळवळीत काम करणाऱ्या ॲडव्होकेट mangesh sasane यांच्या गाडीवर बीडच्या माजलगाव धारूर महामार्गावर हल्ला करण्यात आल्याची घटना घडली. दोन दुचाकींवर आलेल्या हल्लेखोरांनी गाडीवर दगडं मारली. यामध्ये ॲडव्होकेट ससाणे यांच्या इनोव्हा गाडीच्या काचा फुटल्या. मात्र यावेळी गाडीचा वेग वाढवल्यानं सुदैवानं त्यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांना काहीही झालं नाही. नेमकं काय घडलं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Advocate mangesh sasane हे obc andolak पवन करवर यांच्यावर माजलगाव परिसरात दोन महिन्यांपूर्वी झालेल्या हल्ल्यातील आरोपीला अद्याप अटक न झाल्यानं माजलगाव पोलीस ग्रामीण ठाण्यात त्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी आले होते. या दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून पोलीस ठाण्यातून परतत असताना त्यांच्या गाडीवर हा हल्ला करण्यात आला. तर पवन करवर यांच्यावर झालेल्या हल्ल्यासंदर्भात आरोपींना अटक होत नाही म्हणून माजलगाव पोलीस स्टेशनला जाब विचारल्याच्या रागातून हा हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या प्रकरणी बीडच्या धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू करण्यात आलाय.
नमस्कार. अ, आज माजलगावला आपल्या पवनच्या संदर्भामध्ये आम्ही सगळा दौरा आटपून माजलगाव पोलीस स्टेशनला गेलो होतो, आपण बघितलं असेल. आणि अ, तिथनं आम्ही निघालो, एका ठिकाणी जेवण केलं अ, विसावा हॉटेलला, आणि तिथून धारूर मार्गे इंदापूरला म्हणजे पुण्याला यायच्या मार्गावर आम्ही होतो. मागणं आमच्या गाडीवर टू व्हीलर होत्या दोन, मागं दगड मारला, परत साईडला येऊन दगड मारला. आम्ही गाडी पळवली. आता आता आम्ही इथं धारूर पोलीस स्टेशनला आलोय. बाकी काय नाही, थोडंसं काच इथं लागलेली आहे, पण तुम्हाला आता काय काळजी करू नका. बरेच फोन येतात ते, पण एकंदरीत जिथं अन्याय होतोय तिथं कायदेशीररित्या जाब विचारायला गेलं, पोलिसांशी संवाद साधायला गेलं, आरोपींना का अटक केलं नाही हे विचारलं म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की अशी दगडफेक करून आम्ही जर आमच्या हे असं काय करणार असाल तर नक्कीच आम्ही काय मागं हटणार नाही. दररोज त्या माजलगावमध्ये येऊ आम्ही. हे असले दगडफेक हे असले हे करून आता तुम्हाला दाखवतो गाडी हे वर कशा प्रकारे इथं काच हे केलेली आहे.
ही एक साईडची एक इथं एक दगड मारलाय, खाली दगड मारलेला आहे. तर पाठीमागची काच फोडलेली आहे.
दरम्यान या अगोदरही बीड जिल्ह्यासह जालना, अहिल्यानगर येथे ओबीसी आंदोलकांवर हल्ले झाल्याची घटना समोर आली होती. मात्र आता थेट सर्वोच्च न्यायालयात ओबीसींची बाजू मांडणाऱ्या ॲडव्होकेट mangesh sasane यांच्या गाडीवर हल्ला झाल्यानं ओबीसी समाजातून संताप व्यक्त केला जात आहे.